भाजपच्या देश राज्यव्यापी अभियानातर्फे डोंबिवलीमध्ये आमदार रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते शेलार नाका इथे संघटन पर्व या उपक्रमाला सुरुवात झाली यावेळी आमदार रवींद्र चव्हाण यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घराघरात जाऊन प्राथमिक सदस्य अभियानाची सुरुवात करा असं आवाहन केलेलं होतं आणि या पार्श्वभूमीवर आज या अभियानाची सुरुवात झाली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबद्दल लोकांमध्ये आकर्षण आहे महायुती सरकार चांगलं वातावरण आहे तरुण तरुणींच जास्तीत जास्त सदस्य नोंदणी करण्यासाठी भाजप युवा मोर्चा महाविद्यालयाच्या बाहेर कॅम्प लावण्यात येणार आहेत अठरा ते चोवीस वर्ष वयोगटापर्यंत पंचवीस लाखाहून अधिक सदस्य करण्याचं उद्दिष्ट असल्याचं आमदार रवींद्र चव्हाण यांनी सांगितलंय खर तर आज प्राथमिक सदस्यता हे अभियान अतिशय चांगल्या पद्धतीने एक तारखेपासून वीस तारखेपर्यंत जे करायचं आहे त्याची आज पाच तारखेला देवेंद्रजींनी असं सगळ्यांना आव्हान केलं होतं विनंती केली होती की सर्व कार्यकर्त्यांनी एकच दिवशी रविवार तो सुट्टीचा दिवस आहे घराघरात जा आणि प्राथमिक सदस्य करा त्याची खर तर आज सुरुवात आहे धन्यवाद प्रत्येक सदस्य जोडताना तरुणांना कशा जो प्रकारचं प्रक एक हे आकर्षण असणार आहे आणि तरुणांसाठी कसं वेगळं हे आपल्या सर्वांना माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांचं ऑलरेडी युवकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं आकर्षण आहे त्यामुळे त्यांच्यामध्ये आपल्याला माहीत आहे की महायुतीचं सरकार महाराष्ट्रात आल्यानंतर एक चांगलं वातावरण हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे वेगवेगळ्या वेग योजना या युवकांसाठी उपलब्ध व्हाव्यात यासाठी ते नेहमीच प्रयत्नशील असतात त्यामुळे मला खात्री आहे की युवकांमध्ये भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे सर्व कार्यकर्ते हे सर्व ज्या ज्या मी महाविद्यालय आहेत त्या महाविद्यालयाच्या बाहेर स्वतःचा कॅम्प सात तारखेपासून दहा तारखेपर्यंत लावणार आहेत त्यामुळे सुद्धा एक चांगलं वातावरण आहे आणि त्यांनीसुद्धा असं टार्गेट ठेवलेलं आहे की पंचवीस लाखापेक्षा जास्त प्राथमिक सदस्य अठरा ते चोवीस या वयोगटामधले करावेत आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचंही नियोजन हो आहे